नमस्कार, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण mazi ladki bahin या योजनेबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हे अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, mazi ladki bahin या योजनेचा अर्ज भरण्याची अंतिम तारीख हे एकतीस ऑगस्ट होती. तर एकतीस ऑगस्ट असतानाही तर आता याची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तर आज एक सप्टेंबर आहे आणि आज जवळपास पाच लाख महिलांचे अर्ज या ठिकाणी भरल्या गेलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी आजचा आकडा पाहू शकता, चौऱ्याऐंशी लाख एकावन्न हजार आठशे तेरा अर्ज या ठिकाणी मंजूर झालेले आहे आणि आणि नव्याण्णव लाख चौसष्ट हजार दोनशे एकतीस अर्ज आतापर्यंत भरल्या गेलेले आहे आणि आज पण पाच ते सहा लाख महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. म्हणजे वेबसाईट सुरू आहे, तुम्ही आता पण अर्ज भरू शकता. याचा अंतिम दिनांक सध्या जाहीर केलेला नाही, पण जोपर्यंत ही वेबसाईट सुरू आहे तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायचा. ठीक आहे, तर या ठिकाणी सध्या वेबसाईट सुरूच आहे. ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरला नाही त्यांनी आपला अर्ज भरून घ्यायचा. तर बघा, ही वेबसाईट आहे, लक्षात ठेवायची, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या साईटच्या माध्यमातून तुम्ही अर्ज भरू शकता. या तीन आडव्या रेषेवर क्लिक करायचं आणि तुम्हाला जर नवीन अर्ज भरायचा असेल तर अर्जदार लॉग इन या ठिकाणी करायचं. ठीक आहे, अर्ज लॉग इन केल्यानंतर तुम्ही अगोदर ऑलरेडी अर्ज भरला असेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. आणि जर तुम्ही नवीन अर्ज भरत असाल तर क्रिएट अकाउंटवर क्लिक करून सुरुवातपासून तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरावा लागेल. ठीक आहे, तर वेबसाईट सध्या सुरू आहे, लवकरात लवकर आपला अर्ज भरून घ्यायचा. आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते बघा, ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरणार आहे त्या महिलांसाठी आहे, सप्टेंबरमध्ये नोंदणी केल्यास दोन महिन्याचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी अपडेट. तर आता जे महिला सप्टेंबरमध्ये अर्ज भरेल त्यांना दोन महिन्याचे पैसे मिळणार नाही, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचे पैसे मिळणार नाही, तर त्यांना फक्त आता पंधराशे रुपये दिल्या जाणार आहे. तर बघा, ही संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार त्याच महिन्याचे लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी गडचिरोली येथे दिलेली आहे. तर महिला व बाल विकास मंत्री यांनी ही माहिती दिलेली आहे. तर आता तुम्ही सप्टेंबर महिन्यात अर्ज भरला तर तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे, जुलै आणि ऑगस्टचे पैसे या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार नाही. तर न्यूज मराठीवरची बातमी आहे, गडचिरोली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून एकतीस ऑगस्टपर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचा लाभ एकत्रित जमा झालेला आहे. तर म्हणजे ज्या महिलांनी ऑगस्टपर्यंत अर्ज भरलेले होते त्यांना तीन हजार रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. मात्र एक सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील दोन महिन्याचे लाभ मिळणार नाही, तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार त्याच महिलांचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला बाल विकास मंत्री aditi tadkare यांनी गडचिरोली येथे दिलेली आहे. जर तुम्ही सप्टेंबरमध्ये अर्ज भरला, सप्टेंबरमध्ये नोंदणी केली तर तुम्हाला फक्त सप्टेंबर महिन्याचेच पंधराशे रुपये या ठिकाणी दिल्या जाणार आहे. ऑक्टोबरमध्ये अर्ज भरला तर ऑक्टोबर महिन्याचेच तुम्हाला या ठिकाणी आता पैसे दिले जाणार आहे. जे अगोदर आपली बातमी येत होते की तुम्हाला आता साडेचार हजार रुपये मिळेल जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे, तर आता या ठिकाणी नवीन अपडेट आलेली असून सप्टेंबरमध्ये जर तुम्ही नोंदणी केली, अर्ज भरला तर तुम्हाला या ठिकाणी फक्त सप्टेंबर महिन्याचेच पैसे मिळणार आहे, जुलै ऑगस्टचे पैसे या ठिकाणी मिळणार नाही. तर आता ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर आपले अर्ज भरून घ्यायचे. सध्या वेबसाईट सुरू आहे, याची दिनांक वाढवून देण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.